महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
मिरजेत प्रभाग क्रमांक चार मधील भाजप पक्षाचे बंड शमवण्यात यश. भाजप उमेदवार निरंजन आवटी यांच्या विरोधातील बंडखोर उमेदवार राजेंद्र मेथे यांचा अर्ज माघारी घेतला. भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असलेल्या प्रभाग क्रमांक चार यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उमेदवारासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली होती, पण ऐनवेळी पक्षाने उमेदवारी नाकारल्याने मोठी नाराजी व्यक्त झाली. यावेळी इच्छुक उमेदवारांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आज अर्ज माघार घेण्याच्या अखेरच्या दिवशी भाजपचे बंड शमवण्यात आमदार सुरेशभाऊ खाडे आणि सुरेशबापू आवटी यांना यश आलेलं असून अपक्ष उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले आहेत. त्यामध्ये भाजप उमेदवार निरंजन आवटी यांच्या विरोधात अपक्ष अर्ज भरलेले राजेंद्र मेथे यांनी आज अर्ज माघारी घेतला, तर भाजप उमेदवार विद्या नलवडे यांच्या विरोधात अनघा कुलकर्णी, शोभा गाडगीळ यांनी वरिष्ठांच्या शब्दाखातर अर्ज माघारी घेतला आहे. यावेळी शोभा गाडगीळ यांनी अर्ज माघारी घेतला असतानाही भाजप पक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली, तर राजेंद्र मेथे, अनघा कुलकर्णी यांनी पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे काम करण्याचे आश्वासन दिले आहे.
आणि आम्ही उमेदवारी म्हणजे वॉर्ड क्रमांक चार मधून मागितली होती. आम्ही केलेल्या कामाची पावती म्हणून आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे, सुमनताई खाडे यांच्याकडे उमेदवारी मागितली होती, पण आम्हाला ती दिली गेलेली नाही आहे. त्याच्यामुळं आमच्याकडं आमच्या मध्ये थोडीशी नाराजी आहे. महिला मोर्चाचं का काम आम्ही जवळजवळ चार ते पाच वर्ष करत आलेलो आहोत. पक्षाने जे जे आम्हाला सांगितलं ते आम्ही आत्तापर्यंत केलेलो आहोत, पण वरिष्ठांचा फोन आल्यामुळे आम्हाला ही उमेदवारी मागं घ्यावी लाग लागले लाग लागलेली आहे. एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून वरिष्ठ जे आदेश देतील ते आम्ही पाळलेलं आहे, पाळणार आहे आणि इथून पुढं त्यांचे जे काय आदेश आहेत ते करायला आम्ही म्हणजे मी तरी तयार आहे. धन्यवाद. वरिष्ठांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशावरून आम्ही म्हणजे मी अनघा कुलकर्णी अर्ज माघारी घेतलेला आहे.
कुपवाड शहर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे सहकारी आदरणीय डॉक्टर राजेंद्र ज्योतिराम मेथे यांनी प्रभाग क्रमांक चारमधून ड या प्रभागातून अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला होता. भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींच्या बरोबर त्यावेळी त्यांचा संपर्क साधू शकला नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज भरला. परंतु दोन दिवसामध्ये राज्याचे मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वय संघटक मंत्री आदरणीय मकरंद देशपांडे आणि माजी डॉक्टर साहेबांच्यावर बरोबर सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर साहेब पूर्वीपासून आपले नगरीचे उपमहापौर होते, बरेच वर्ष या भागाचे नगरसेवक होते. ह्याचा विचार करून पक्षानं त्यांना सांगितले की डॉक्टर साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहात, अपक्ष अर्ज भरलाय, परंतु पक्षाच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज अर्ज काढून घ्यावा. अर्ज काढून घेतल्यानंतर डॉक्टर साहेब हे पक्षाचेच असल्यामुळं मिरज शहर SANGLI कुपवाड महापालिकेमध्ये प्रचार प्रमुख म्हणून डॉक्टर साहेब सर्वच उमेदवारांना त्या त्या ठिकाणी मदत करतील आणि भविष्यात पक्ष त्यांचा शंभर टक्के विचार केला जाईल असे आम्हाला नेते मंडळाने सूचित केलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर साहेब आज आत्ता आज जाऊन आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर साहेब आता आपला विनंती उमेदवारी अर्ज मागे घेतील.
राजेंद्र ज्योतिराम मेथे या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष म्हणून. या गेल्या दोन वेळा मी याच वार्डातून निवडून आलेलो होतो, उपमहापौर झालेलो होतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम केलं, त्यामुळे जनतेचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि या प्रभागात निरंजन आवटी आणि त्यांचे सर्व बाकीचे उमेदवार शेटे आहेत, नलवडे आहेत, शिवाय वाटवे साहेब, या सर्वांच्यासाठी मी माननीय पक्षश्रेष्ठी चंद्रकांत दादा, माननीय मकरंद भाऊ, माननीय सुरेश भाऊ खाडे, माननीय इनामदार साहेब, माननीय पृथ्वीराज पाटील आणि आदरणीय वहिनी साहेब जयश्री वहिनी पाटील या सर्वांनीच वरिष्ठ नेत्यांनी ते मला विनंती केली की तुम्ही हा अपक्ष अर्ज डॉक्टर साहेब काढून घ्या, भविष्यात तुम्हाला निश्चित पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी दिली जाईल. या त्यांच्या विनंतीला मान देऊन मी प्रभाग क्रमांक चारमधून अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेत आहे आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा देऊन पक्षाची जबाबदारी सोपवेल त्या पद्धतीने मी काम करेन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शोभा शिरीष गाडगीळ मिरजमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासनं कार्य करत आहे. भारतीय जनता पार्टीचं कार्य करत करत आहे. तसंच समितीचं, राष्ट्रसेविका समितीचं पण काम लहानपणापासून करत आहे. आणि मी निष्ठावंत कार्यकर्त्या ही टॅगलाईन खालीच मी या वेळेला पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि मागितला होता. पाच ते सहा वेळा आपले आमदार भाऊ आणि एक वहिनी यांना सगळ्यांना भेटून आले होते. आवटी बापूंनासुद्धा सारखे आम्ही भेटत होतो. सगळ्यांनी नुसतं आश्वासन दिलं आम्हाला आणि ते आश्वासन पुरं न केल्यामुळे आम्हाला थोडा राग आला आणि त्या रागातनं आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला अपक्ष म्हणून. आणि काल आम्हाला ऑफिसमधून फोन आला, भाऊंचा, आमदारांचा फो फोन आला, संध्याकाळी खाडे वहिनींचा फोन आला की तुम्ही अर्ज मागं घ्यायला पाहिजे, पण हा आमच्यावरती अन्याय झालेला आहे आणि ह्याची त्यांनी भरपाई कशी करणार आहेत त्याचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे आम्हाला. आणि हा जो असंतोष सगळीकडे पसरलेला आहे त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचं काय म्हणणं आहे ना, भारतीय जनता पार्टीनी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ही जी टॅगलाईन लावलेली आहे ती त्यांनी बदलून आयात यांना जे उमेदवारी देत आहेत, बरं ते आयात आहेत, त्यांची पार्श्वभूमी त्यांनी बघितली नाही, अशांना त्यांनी उमेदवारी दिली आणि हे त्यांनी एकतर बदललं पाहिजे नाहीतर टॅगलाईन बदलली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. मी आज उमेदवारी अर्ज मागं घेत आहे, पण असं जरी आदेश दिलेला असला तरीसुद्धा आम्ही असं ठरवलेलं आहे, आत्ता आत्ता तरी अजून काही ठरवलेलं नाही आहे. आता इथून पुढच्या काळात काय करायचं ते ठरवून आम्ही का काम करायचं का नाही ते ठरवतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.